बजरंग बली की जय. गाईज, 700 रुपये नाही भरले, काय नाही. आणि इकडे बघू शकता तुम्ही.
यश भाऊ, आपली कोणी पब्लिक इकडे असेल तर यश भाऊला पण सपोर्ट करा, लाईक.
तर गाईज, बघू शकता, माझे फ्रेंड भेटलेले इकडे आता.
आम्हाला पायवारीला जाताना या दादांनी थंड दिल्या त्यांचे.
हे फुल काय असतं? हा का जेवून झाल्यावर रवी रवी आता माव्या अरे आता नाही का बाबा?
करायला लागतं भाऊ पालखीला आता काय.
मित्रांनो, आताच आम्ही हॉल्टवर पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही. चला या या, काय गुरा दिसतो. तर मंडळाने हे बघा, ताक वाटतंय तिकडे. अजून रस्ता पण नाही बाहेर आला.
आणि तुम्ही पाहू शकता, 700 इथेच वसूल झाले, चार प्लेट आता आता झाल्या.
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. तर आता आमचा पालखीचा पहिला दिवस. हॅलो, थांब रे जरा, मला आता इंट्रो तर करून दे. तर मी आता पहिला दिवस आमच्या पालखीचा. मी let आलो याचं कारण हेच आहे की आम्ही ऑर्डरवरून काल काल 3 वाजता आलेलो रात्री, त्यामुळे मी जरा झोप घेतली, फ्रेश झालो, मग नंतर आलो, केस वगैरे कापली मस्त. तर आलंच नुकताच आलोय मी. आणि इकडे बघा कोण भेटले.
रवीनी नवीन आयफोन 15.
ओमकार यांना आम्हाला मानाचा मुजरा द्यायचा आहे. त्यांच्या वडिलांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेले आहे यावर्षी, तुम्ही पाहू शकता. खूप खूप आभार व्यक्त तुमचे. आणि हे बघा इकडे.
रवीनी नवीन आयफोन घेतले 15.
हा.
तो मी कलर घेतले दादा, मी काला.
हा.
आता काय बोलू, काही फायदा नाही बोलून.
तिचा सॉरी ते नका रे, ते काय ना काय नका बोलू. रवी, काय तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
काय बोलतो भावा?
चला, बघू शकता, अजून आपले मित्र भेटलेले आहेत.
भावा, काय बोलतो?
काय मी मजेत, तू कसं आहे? मजेत आहे का?
मस्त एकदम. आणि भावाचे ब्लॉग बघा, भावाचे ब्लॉग सुपरहिट असतात.
हा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Okay okay, thank you, thank you.
बली की जय.
आणि आपला बप्पी लेरी पण भेटलेला अटलचा, बघू शकता तुम्ही. अरे ठेवू ना फोन, फोन ठेवू ना बाबा, किती.
ब्लॉगिंग चालले भाऊची आणि एक ब्लॉगर दुसऱ्या ब्लॉगरला भेटतोय.
बघू शकता, अजून इकडे आपला भाऊ पण ब्लॉग करतो.
कलिंगड.
ब्लॉग चालू आहे आमचा आणि
आणि इकडे आपले वैभव आहेत.
वैभव नाही.
श्रवण आहे. असेच आपले नवीन नवीन मंडळी ऍड होत जात आहेत आणि स्मित पण मागे आलाय. तर तुम्ही अजून मंडळी आपले पाहू शकता.
नमस्कार.
तर काय म्हणते करण, एवढे दिवस तू वाट पाहत होता आणि आता सुवर्ण क्षण आता आलाय.
कसा आहे?
सुवर्ण क्षणाला आम्हाला खूप आनंद होतोय.
हा, काय म्हणशील तू मग?
काय म्हणू आता, चाललोय चालत चालत.
मग तुम्ही ट्रॅक कुठल्या कंपनीच्या घेतल्या?
ट्रॅक ॲडिडास.
का रे यार, ब्लॅक हॉर्सला नाराज केलं तू?
नाराज आता काय यार.
हा आदेश,
काही फिटनेस बघू शकता, 7 किलो वजन कमी केलं, फिटनेस बघू शकता.
thank you. तर आधी इकडे आपल्याला दोन शब्द बोलेल.
तर मला लय दुःख झालंय, माझा मित्र निशांत ठाकरे आला नाही.
ए, अरे राकेमा कुठे चालले? राकेमा
नाही, दोन्ही कबड्डी
तर पालखी आलेले बघू शकता तुम्ही फॅन्स.
संदेश थोडा त्या साईडला घे.
माते के
तर बघू शकता आपल्याला वर्ल्डचे पण आपले ब्लॉगर भेटलेले आहेत.
हा,
भाऊला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि 3 जणांना सांगा अनफॉलो करा,
आणि ती आधी काय ना सांग.
अरे सॉरी फॉलो करा.
हा मग असं इज्जत घालवतं का?
तर नवीन अजून एक नवीन ब्लॉगर आलेला आहे.
ब्लॉगर आहे का?
64 GB RAM घेऊन 15 मिनिटाची video, storage full,
सगळा व्हिडिओ डिलीट मारून आलेला आहे तो blog काढासाठी.
storage full, storage full. यो बघू शकता, अलिबाग वरून आणलेला आहे पॅटर्न.
आणि यशकोटचा नाक पण बघू शकता तुम्ही यार, नाक केला
गाडीसाठी 27 रुपये खर्च केलेला आहे.
दाढीसाठी बघू शकता. आणि इनर त्याने पुरा पॉवरफुल घेतला आधी.
नवीन झाले बाबाने
तर मित्रांनो, आमची अर्धी वाटचाल पूर्ण झालेली आहे, म्हणजे आमच्या गावापुरतीच.
यश
बघू शकता तुम्ही.
सेम दिसतो बघ, सेम दिसतो बघ.
यश
पाणी आणि हा तो बघ तिकडे बघ पाणी
काय ते स्पष्टीकरण केलेलं आहे पाणी आणि नैसर्गिक निसर्गाचं.
बघ. आकाश शिंदे यांनी
पाणी नाही, दगड आहे तो दगड बघ म्हटला.
<laughs> आता काय ना काय बोलतोय तू वेड्यासारखा, तुला समजायला पाहिजे, एवढा मोठा झाला.
सेम दिसतो बघ ना.
<laughs>
ती स्माईल बघू शकता त्या मित्राची.
हा हा निसर्ग, हा निसर्ग, हा निसर्ग सेम आहे.
हा निसर्ग नाही, हा उंच भरारा आहे,
ब्लॉक करतो काय?
निसर्गाने वेढलेला.
त्याला माहिती आहे ब्लॉग काढता मी, तरी मुद्दा म्हणून विचारला का तो. हा मग तर बघू शकता आमच्या टी शर्ट वर प्रिंट वगैरे कशी पॉवरफुल मारलेले
आणि 11वे वर्ष आणि युट्यूब लाईव्ह बघू शकता.
आहे. युट्यूब लाईव्ह आमच्या <laughs> बडी मा आपल्या मंडळाचे सहकारी भेटले आपल्याला, पाहू शकता.
KGF 2 बडीमा.
महेश दादा आपले आडनाव काय अनुप?
महेशदादा पाटील आणि तुम्ही पाहू शकता धडाडीचे व्यक्तिमत्व म्हणजे महेशदादा पाटील. महेशदादा दोन शब्द बोला.
अरे कमिटीचा माणूस नाहीये, काय करायचा?
आणि दाढी बघू शकता, कवडी भारी दाढी केलेली आहे. दोन शब्द काय काय
अरे बॉडी बघ ना भाऊ,
आणि तुम्ही पाहू शकता दातांवर 5 किलो बेसन, महेशच्या दातांवर 5 किलो बेसन. दात अजिबात घसत नाही. दोन मुलांचा व्यक्ती हा दात घसत नाही.
बाप
5 किलो बेसन द्या.
दीपक काय?
एक वीरा.
जय एकवीरा.
<laughs> मारू दाम नंतर. आणि केटी बघू शकता इकडे आपले नाश्ता करताना.
नाश्ता केला का तुम्ही?
अर्धा आता. तर बघू शकता, सुंदर असा नाश्ता तयार केलेला आहे इकडे आपल्या मंडळीने. हे बघा, मामा पण आहेत आपले. बाबू आम्हाला नाश्ता देत नाही. नाश्ता दिला बाबू. हे बघू शकता काय, आम्ही आमच्या अक्काच्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आमच्या गावातलं हनुमान मंदिर आहे. आणि इकडे बघू शकता, आपले युट्यूबर पण भेटलेले आहेत. एक व्हिडिओ पण नाही टाकत, 8,000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि पार्टी अजून बाकी आहे आमची, बघू शकता तुम्ही. आणि आमचे विपुल अंकल पण भेटले तिकडे. पैसे पैसे पाठवा, 500 रुपये.
माझं म्हणणे जर्नी ब्रो, मला याला एकच बोलायचंय, एक फक्त एक वर्ष वारी करून बघायची, पुढच्या दिवशी नाही ना, डायरेक्ट
<laughs>
पुढच्या दिवशी, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
विपुल अंकल पैसे स्कॅनर पाठवतात.
गत्री आले याला पाठवले ना करणला.
नाही, तू पाठव कारण चांगला ना त्याने मला पैसे पाठवले विपुल अंकलने.
स्मित पाया पडतो बोलतो, स्मित बोलतो पाया बिया पडला माझ्या.
हे ट्रॅक बी सेम घेतला नाही बघ स्मितनी, नाही आणि फक्त इनर नाही घातलं जाई बस, बाकी बरोबर.
सुमित बोलतो पाया पडतोय फुलांका बोलतोय, काय ऐका नाही बोलतोय.
दोघांचा एकच डॅश डॅश आहे म्हणून.
<laughs> हे पण 8,000 झाले ना प्रथम, थोडासा काही लागेल का? हा?
थांब ना, आता येऊ दे ना नवीन.
<laughs>
50 झाल्यात ना, अजून 50 होते.
तर आपल्या इकडे यांनी खूप सुंदर नाश्ता वगैरे ठेवलाय, बघू शकता तुम्ही. हे हे बघा शकता, भाऊ आहे आपल्याकडे. नाव तर सांग ना तुझा. डोणे. बघू शकताय, हे बघा, आपले भाऊजी सुद्धा आहे तिकडे. भाऊजी सुद्धा असे खूप सुंदर अशी सेवा करतायत.
जय एकवीरा,
अशीच सेवा करत राहा.
जय एकवीरा.
जय एकवीरा. काय 700 रुपये नाही भरले, काय नाही. आणि इकडे बघू शकता तुम्ही.
चहाचा आस्वाद घेताना सकाळचे 11 वाजलेत आणि चहाचा आस्वाद.
आदेश, लय तुला मजा येते, म्हणजे तलप लागते ना चहाची?
हा, लागतो ना भाई.
चांगला लागतो का?
तिकडं
चाय सोबत काहीतरी असतं तर मजा आली
हे तो बबली
आणि पाहू
असते.
ले रहा, तो बबली ले रहा भी
शकता हो.
यार कवडा कवडा हे डेंजर आहे रे तू.
तो झाड हे भोप्या भोप्या.
गोप्या. तर मित्रांनो, हे बघा आमच्या गावामध्ये.
मंडळी, शहाड गावात चहा भेटतो खूप सुंदर आणि खूप सुंदर सेवा दिलेली आहे आपल्याला. आणि यश भाऊ, आपली कोणी पब्लिक इकडे असेल तर यश भाऊला पण सपोर्ट करा, लाईक करा. ज्या ब्लॉगला खूप सुंदर ब्लॉग असतात, सुंदर बोलण्यापेक्षा कॉमेडी असतात. आणि एका हसतात मला समजा नाही काय हसण्यावर काय बोलला, चांगला बोलला मी.
<laughs> हा ना, असणार का काय? हा ना, thank you.
हा भाऊ, बस का भाऊ, काय सांगतो,
मी काय सांगतो, आमच्या गावामध्ये तू असा चरण ठेवलं, तुला कसं वाटतं म्हणजे फिलिंग काय आहे फिलिंग?
तुमच्या गावामध्ये मी चरण ठेवण्यापेक्षा तुमच्या गावात मी चरण ठेवले म्हणजे याचा मला जास्त आनंद आहे.
हा, मग फिलिंग कशी आहे तुला अशी, म्हणजे आमच्या गावामध्ये यायची?
फिलिंग काय ते ढगात
हा, मस्त.
माझं म्हणणं काय, शब्द फिरून बोलायची काहीच गरज नव्हती, एका वाक्यात उत्तर द्यायचं होतं फक्त.
<laughs>
हे जास्ती शब्द फिरवले.
हा, बस.
नाही,
ए,
शागे.
ब्लॉग मोठा झाला पाहिजे ना,
बरोबर आहे, विषय खोल झाला पाहिजे.
असा विषय
ते तुझ्या मित्र आले बघ.
तर गाईस नवीन चैन बघू शकता, थोडी बाहेर काढली तर चांगलं वाटेल.
तर बघू शकता.
आता चैन
हे बघ.
त्याचाच ब्लॉग आहे
<laughs>
बाहेर काढा
मग.
माझा नाही आहे.
17-18. सागर यांच्या 17-18 तुम्हाला त्यांच्या जागेला सर्वे नंबर आहे 17-18, म्हणून तो त्याचा फॅन झालेला आहे.
हा का?
सर्व गाड्यांचे नंबर 17-18 आहेत.
MG आता
सागर MG चे मालक.
चला मंडळी, भेटूया आता आपण पुढं.
हा चला. तर मंडळी, आम्ही इकडे आलोय जरा आमच्या आदिसांच्या बंगल्याची इथे बघू शकता, आधीच गायब आहे. आणि इकडे आपली पब्लिक आहे, बघू शकता, आम्हाला सोडण्यासाठी आलेली आहे पब्लिक.
हाय बोल मायरा, मायरा मामाला हाय बोल, हाय.
हाय बोल, ओय मायरा, हाय बोल.
सोड आणि मला पैसे देऊन जा.
अरे पैसे मायाला मागतो तन्मय, कोणी हिनी द्यायला पाहिजे पैसे मला. इथं 5 रुपये नाही खिशामध्ये, दे ना पण शपथ, पगार पण झाले आज लवकर.
ऑनलाईन.
बघू पैसे दाखव अकाउंटला, दे ना थोडं तर दे, जास्त नको दे, थोडं तर दे, म्हणजे 500 रुपये तरी दे. स्माईल काढे का बाकी हे दे चल, thank you. आणि पैसे पाठव लागेल
त्यांनी भरून दिले ना, जा.
मला. बघा आमचे मामे भेटलेले आहे, पण पैसे देत नाही ती पण आता ती पण नाकार देते, बोलते गुगल पे ला पाठवतो तुम्हाला नंतर. पाठव हा नक्की. किती रुपये पाठवशाल? जास्त नका पाठवू, थोडे थोडे पाठवा. मामाला सांगा, मामाकडे आहे बघा. माहितीनुसार मोऱ्याने खूप आनंद दिलेला आमच्या मुलांना खूप. किती देणार आहे मोऱ्या? मोऱ्या मोऱ्या किती देणार आहे? देणार किती आहे खरं खरं सांग.
जमले तर ठेवू शकतो मी 2000 रुपये.
Thank you, thank you. माघार नको घेऊ, माघार घेऊ नको. हा thank you. ती जिद्द ना सोडली घेतली. बाय तर बोल पोरांना, चला बोल तुमचा प्रवास सांग.
बाय बाय. तुमचा प्रवास सुखाचा जाऊ दे, सुखी समाधानाचा जाऊ दे, जाऊ दे. Thank you, धन्यवाद.
हा चला चला, हा चला, धन्यवाद. ए चकण्या बघा, सॉरी साई बघा कसा असतो.
असं आहे का? यास नाही या.
काय तुम्ही बघू शकता, नार्याबा भेटले आम्हाला, पैसे देणार आहे आता.
बोलूनच नाही राहिला का?
द्या थोडं द्या.
नंबर दे गुगल पे जा पाठवता.
पाठवशाल ना? किती किती पाठवशाल?
हा सांग ना किती, 2000 पाठवू का?
बस बस, thank you.
हा मग
चला येतो हा मग.
व्यवस्थित जा बाबा.
हा चला, हा
हा का?
आपल्या गावचे प्रथमेश कोट बघू शकता, सेंचुरी रिऑन नावावर झालेले आहे सध्या. तर आता स्वखुशीने आपल्या मुलांना काहीतरी देणार आहे तो. स्वखुशीने मुलांना काहीतरी देणार आहे, बघू शकता तुम्ही आता.
गाणे घे विश्व कोण
खिशात हात गेलाय, खिशात हात गेला, खिशात हात
गेला.
खिशात आले, काहीच काहीच बोलू शकत नाही, काहीच बोलू शकत नाही.
चला चला जाऊ चला. बजरंग बली की जय. आपले गण्या आम्हा सुद्धा भेटलेले तिकडं.
काहीतरी स्वखुशीने
काय जरी सो खुशीने त्यांनी आम्हाला काहीतरी मदत केली म्हणजे.
थंडा कडक कडक थंडा.
तुम्ही पाहू शकता आमच्या पालखीला भेट द्यायला आलेले तरी दंड घेतात. चला
चला चला चला चला.
अर्धी पालखी अजून रस्ता पण नाही बाहेर आला.
आणि तुम्ही पाहू शकता, 700 इथेच वसूल झाले. चार प्लेट आता आता झाल्या, तिकडे सहा प्लेट इथल्या घाल्या.
या युवराजनी जास्त घाले. मिठू बघ कसा खातो मिठू.
तुम्ही पाहू शकता, मिट्टू एकदम स्मित असे मिट्टू चेहऱ्या बघू शकता.
हा.
मिट्टू वरती ते बघ.
आणि ह्यो मागचा मेन MS Dhoni. एक बाईट मारा कडक. तर गाईज, बघू शकता, माझे फ्रेंड भेटलेले इकडे. आता गुगल पेला तिला सांगता पैसे मार, पैसे मार, ती पण नाही मारत यार. लास्ट का पैसे? आता मला किती रुपये मारशील तू? मारशील का नाही? ए! ए आकाश, थांब ना, आता का पुढे चालले? अरे अरे, थोडा थोडा. अरे लाले लाले, एक दे ना रे. हे बघ कसा खातो. त्या भाभीला पण गोल्या भेटल्या. ए, चिकन्या!
ए, हे बंद कर हे.
नाही नाही, थोडीशी टाकले.
नाही नाही नाही, काहीच नाही टाकायची.
अरे थोडीशी.
तू नाच ना. काय ती मजा, काय ती मजा, वा वा.
मग काय, आता आम्ही बदलापूर रोडने चालतोय आणि आधीला नाराजी व्यक्त झाली थोडी, बघू शकता. काय रे आधी, काय आलंय?
अरे, निशांची आठवण येते मला.
काय रे एवढी आठवण?
अरे, एवढा ऊन आहे आणि निशान असता तर मला काहीतरी कोल्ड्रिंक्स, उसा सरबत पाजला असतं त्याने.
हा का?
पण तो नाही ना, आता काय करू?
काय रे, तुला आठवण येते ना तुला?
त्याचे फोन येतात ते मला, पैसे मागतोय तो.
किती?
आता 500 रुपये मागतोय तो. बघू आता थोड्या वेळात काय जुगाड झालं तर देईल त्याला पैसे.
चालेल, दे हा.
मिस you निशान.
तर मंडळाने हे बघा, ताक वाटतंय तिकडे.
बघा काका मस्त आपल्याला ताक देत आहेत.
आणि एक नंबर ताक आहे मस्त.
पॉवरफुल.
मसाला हो, मसाला ताक आहे, खूप छान आहे. आणि आपले मामा भेटले बघा मिरला गावातले.
आणि आपले मामा मागे सुद्धा मामा आहेत अनुप.
हे मामा खूप मस्त मस्त म्हणजे एकदम छान भजन करतात. मला असं समजलंय, पण मी आजपर्यंत बघितलं नाही, आता पुढे बघायला भेटेल. खूप छान भजन करतात, नॉनस्टॉप भजन करतात. उद्या उद्या आरती.
उद्या आरती तुम्हीच का? चालेल, चला मग भेटू आपण. काय घेतोय रे?
आंबे.
का रे?
यांना पोरांना जेवणाला माझा दे ना.
हा का? बघा काय.
किलो.
यश रवी स्पॉन्सर.
हे आधी डबल चॉकलेट घेणार आहे.
यो कोण आला?
हॅलो, काय पैसे काढले ते? लय पैसे आणले हा लल्लानी.
जेवणा
<laughs>
आम्हाला.
तो बघ अप्पुले.
आम्हाला पायवारीला जाताना या दादांनी थंड दिल्या, त्यांचे मनपूर्वक आभार.
अरे बोले
बजरंग बली की जय.
हात मिळवा, हात मिळवा. धन्यवाद दादा.
एक समोसा पण घेतलेला आहे किरणनी.
आपला रवी दादा एकदम माझा लहानपणीचा मित्र ना. आता बघा इकडे अंबरनाथ मध्ये आला, खूप मोठी तरक्की झाली. दादांची बॉडी बिडी बघा तुम्ही, पर्सनॅलिटी एक नंबर हार्ड, एकदम बॉडी बिडी बघा, टॅटू बिटू मस्त पद्धतीची. आपला दोस्त होते ते रवी. आम्ही
बली की जय.
आपल्या गावातल्या शाळेमध्ये आम्ही एकत्र होतो, पण काय करणार आता, कसं कामधंद्यासाठी इकडे तिकडे जायला लागतो.
जय.
पण आज दादा इकडे येऊन खूप तरक्की केली दादांनी. धन्यवाद दादा.
चला.
चला आम्ही निघतो.
मित्रांनो बघू शकता इकडे जेवणाची लाईन लागलेली आहे आणि एकदम सुंदर प्रकारे इकडे जेवण वाटप चालू आहे, बघू शकता. हे कमी घे विपुल, जास्त नाही.
अरे हो ना.
एक गुलाबजामुन एकच घेतलं.
हो, एकच.
हा, चल मग. हे बघू शकता आपले मंडळी सर्व आलेले आहेत जेवण करण्यास. नंबर गेला म्हणजे हे असं नाही करायचं बा, मध्ये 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 नाही घुसायचं यार.
तुम्ही बघू शकता आता आम्ही झोपण्यासाठी सज्ज झालेलो आहे रूमवर. तर तुम्ही बघू शकता किती तो मोठा टोका बी आहे बाजूला टिकूच्या.
वड वड.
इकडे वड आणले बघू शकता. मॅडी आले चालवले. तर आता आम्ही ब्लॉग इथे एंड करतो. तुम्ही बी झोपा, आम्ही बी झोपता.
चला या या, काय गोरा दिसतो.
आई माऊलीचा
करणची गँगच ती आहे. ते बघ सगळं सगळं चमकतील हे बघ, हे बघ सगळं चमकतील, हे बघ सगळं हे बघ सगळं
चला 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 पम्या गँग. यो बघ शेतावला दिसत बाप्पी लेरी बघ यो. या ला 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 ला.
शौन्य मगर मगर बघू शकता, दरवाजा उभी आहे, मगर आलेली आहे, चलती फिरती मगर.
लांब लचक.
खतरनाक रे. अरे चल ना ला ला. खतरनाक रे, काय ती आहे टेक्निक.
इडे.
तर मित्रांनो संध्याकाळचा स्टॉप आलेला आहे आणि बघू शकता इकडे चाय टी टाइम झालेला आहे.
चाय टी टाइम झालेला आहे.
सुंदर असा चाय बघ तिकडे बघ दाखवू शकता तुम्ही.
निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि चायचा स्वाद.
आणि चाय बघा कोण वाटप करते आम्हाला. चाय घ्या, चाय घ्या ना. बोला ए, काहीतरी बोल ना.
अरे बोल ना.
वा,
जय बाप्पा की.
खूप चांगला आम्हाला असं चहा देत आहेत. पायाला खूप फोड आलेले आहे.
अरे
तर मी चाय पिलेला आहे आणि अर्धाच कप घेतलेला मी टेस्ट करण्यासाठी. आता परत एक कप घेतोय, मला टेस्ट चांगले वाटले.
मला पण खूप चांगलं वाटलं इकडे चहा पिऊन, आनंद झाला.
लला, तू काय बोलणार? तुझा उपवास आहे आज.
माझा उपास आहे आणि मी कधी चहा पित नाही ऑर्डरला, पण आता काय करणार, उपास आहे आणि एवढ्या लांब चालत जायचं अजून वांगणीपर्यंत.
म्हणून तो चहा पिता का परब?
आता झोप उडाली नाही मग कसा थोडा पोटाला पण आधार.
तर झोप उडाली पाहिजे. रवी बोल ना काय दोन शब्द एवढं लांब.
काय रवी, काय काय वाटतं तुला आज संध्याकाळच्या वेळात?
नाही, चांगलं, खूप चांगलं वाटतंय. पाय नाही दुखत आहेत, सर्व चांगलं वाटतंय.
तुझे लायनर गेलेत का रवी?
नाही गेले माझे लायनर बिनर सर्व, पाय बी सगळे चांगलं आहे माझं.
का फर्स्ट फ्लाईट गेलेत का?
नाही, काहीच नाही गेलं.
ऑइल
पूर्ण ग्रीस बीस मारून आलतो घरच्यात. <laughs> नाही नाही, सर्व चांगलं आहे.
ऑइलिंग चेंज करून घेतलाय का? ऑइल चेंज करून घेतलाय का?
नाही, चांगला चांगला आहे. पाय बी कोणचाच पाय नाही दुखत. <laughs>
वडे कसे दिले?
वडे 15 रुपयाला आहे. चीज वडापाव ओरिजिनल, चटणी, सुकी चटणी, मिरच्या, कांदा, बस.
त्याच्यासोबत काय काय येतो?
अजून काय पाहिजे?
चीज वगैरे नाही टाकत का?
काश्मीरच्या बटाटे येतात ना, त्याच्यामुळे टेस्ट अलग लागतो.
कुठून? कुठून?
काश्मीर,
काश्मीर. हा का?
हां, काश्मीरच्या बटाटे. पाव दुबईचे येतात
दुबई.
त्याच्यासाठी गिराक येतात लांबून लांबून. एक मुंबईचा गिराक आलता त्या दिवशी वडापाव खायला कल्याणमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
हे फुल काय असत? येते म्हणे तिथे म्हणे लाल बघ कसं आले आकाशात बघ. आकाशात जेवण जेवायला कधी जायचं आपण? ए बिड्डा, ए बिड्डा, ए बिड्डा, ए बिड्डा.
ए तिकडं मग पक्की मजा आलती. हा, पाय दुखतात का काका तुझ्या?
मला इंटरेस्ट नाही
<laughs>
ब्लॉग मध्ये, इंटरेस्ट नाही, इज्जत जाते याच्यात.
रवी रवी आम्हाला खूप मदत म्हणजे एवढा सोय करणार आहे आता. रवी आमच्या भविष्य आहे आताचा, म्हणजे खूप चांगल्या. त्याला आम्ही आता काहीच बोलणार नाही, कारण की त्याची
हे नाही.
हे बॅग नाही भेटा अजून. <laughs> आपले सागर 25 तुम्ही बघू शकता, खूप दमलेले आहेत, वडे बाहेर आलेले आहेत.
वडे नाही, वडे.
<laughs> चपलीन
नवीन चप्पल अड्डा. हॅलो.
ते बघू शकता तुम्ही, आता बिझी झालेले आहेत थोडे. आणि आपली पालखी इकडे मस्त बघा विराजमान झालेली आहे आणि जेवण पण चालू झालेलं आहे. मग बघला का, भेटलेली आहे बॅग. म्हणजे व्हिडिओ चालूच केल्या खोटी, लगेच बॅग भेटली. आणि रवी लय गोरा दिसतो आधी आधी जेवणात काय आपल्याला?
अरे ते जाऊ दे.
अरे एकदम उत्कृष्ट जेवण आहे. आता मी चव घेतो
पनीर आहे, फ्लावर, डाळ भात, एवढा भाकरी.
म्हणून सांगतो, पायवारीला जाताना भाकरी म्हणजे भूक लागली, लवकर आलोय म्हणून भेटले भाकरी.
चल मग मामा बघू शकतो मामा.
बॅग नव्हती भेटत, बॅग नव्हती भेटत,
हे 555 कुठे संडास आहे बॅग.
बॅग नव्हती भेटत.
काय रो न्या कुठे आहे हे आपले मंडळी आटाली कोळीवाडाचे साई शेठ जेवायला बसले आणि मिट्टू पण आहे इकडे बघू शकता तुम्ही. आणि बल्किंग प्रोग्रेस बघू शकता. आणि इकडे कुणाल बघा कसं खातं, म्हणजे राईस पण घेतलाय, म्हणजे सगळा बल्किंगचं सामान घेतलेलं आहे त्यांनी. चपाती घेतली आहे बघा तुम्ही, भाकर नाही घेतली, तिथूनच समजून जा. आणि इकडे अजून काहीशी मंडळी आहेत. हा अरे हा मोकाशी आलेले आहेत, आशला दाखवलं नाही. ए बाबा या काय, अरे हा काय 3 दिवस जेवलं नाही काय?
बरोबर आहे का?
बल्किंगला आहे भाऊ, पहिले वर बल्किंगला आहे का? मग चल चला मग हा. चला आणि मध्ये मध्ये घुसूया.
इकडे इकडे चले.
तर आपल्या इकडे तसेच अजून काही मंडळी जेवायला बसले, इकडूनचे नाही माहित आपल्याकडून.
समीर पाटील, समीर पाटील बघू शकता.
आणि तुम्ही बघू शकता कुठे आहेत, हा मावा पण आहे इकडे बघू शकता.
मावा आहे मावा. समीर पाटील
आणि तसेच तुम्ही बघू शकता आपला उत्तम व्यक्तिमत्व, ते आता सगळं आधी पुसतं, बर्फी पण खातात बघा.
गावचे उत्तम व्यक्तिमत्व समीर दादा पाटील तुम्ही बघू शकता.
सम्यामाने आता उत्कृष्ट जेवण केलेलं आहे, त्याला नितीन मामाची खूप आठवण येते आजकाल जास्त.
आणि लक्षाची पण खूप आठवण येते.
<laughs> तुम्ही यावं एवढीच आमची कृपया विनंती आहे, कळकळीची.
हा मंडळ कळकळीची विनंती. आणि तुम्ही मागे पाहू शकता मच्छा लेटा, मच्छा लेटा, मच्छा लेटा.
व्हिडिओ कॉल आणि मागं पाहू शकता याच्या मागं लगेच मच्छा लपेटा,
हा बात सांगा.
बुरली पाव.
इकडे बघा, तीन भाऊ एकसाथ जेवायला बसलेले आहेत. चिंट्या, छोटा चिंट्या आणि बटर. चला, आता लाईनीला घुसू मध्ये, कुठं भेटेल तिथे जागा. हे बघू शकता, अजून काही मांड्याचे व्यक्तिमत्व आणि आमचा भाऊ आता सुद्धा इकडे भेटलेला आहे. जेवण करायला आता मस्त. आणि आपले मामा सुद्धा जेवण करतायत, बघू शकता. हा का जेवण झाल्यावर रवी रवी आता माव्यावाली बर्फी खातोय. इकडे बघू शकता, सर्व जेवण झालेले आहेत आपले मित्रमंडळी. अनुप काय करते?
हा माझा मित्र आहे, तो माझे पाय दाबून देणार आहे.
हा. आधी काय या? घरादारी हातरलाय का बाबा?
करायला लागतं भाऊ पालखीला, आता काय करायचं?
थोडं थोडं घे, करायला लागतं. येऊ बा, आका अंगावर टॅटू काढले. दाखव ओमकार एक. हे बघू शकता तुम्ही, ऑटो अगुलचा आहे. तर काय, चला, आता आमचा दिवस संपलेला आहे. सर्व जेवण वगैरे झाला आमचा आणि आता साईराज पण इकडे सांगतो मला, दाखव जेवण वगैरे झाला.
हे गाड्या मारतात.
आजचा दिवस आपला संपलेला आहे.
आणि हा असा व्यक्तिमत्व आहे का त्याने चावीने जे सांगितलं ते सर्व आणलंय. बघा, तुम्ही पाहू शकता, चावीने सांगितलं सामान सगळं लॅकमे विकमे तेच
बघू शकता पालखीला सामान, लॅक्मे लॅक्मे फाउंडेशन, हेअर ड्रायर, काय काय आणलंय, आडिदासची चड्डी, काय सॉक्स आणलेत, निकॅप, खोकोचे निकॅप.
चला, आता मी इथेच ब्लॉग एंड करतो. काय वाटला, कसा वाटला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.